अटल जी ने कहा था, अटल जी ने कहा था, ये वंदन की धरती है, ये अभिनंदन की धरती है, ये अर्पण की भूमि है, ये तर्पण की भूमि है. इसकी नदी नदी हमारे लिए गंगा है, इसका कंकड़ कंकड़ हमारे लिए शंकर है. हे अटलजींनी सांगितलं. आणि अटलजी शेवटी काय बोलले? मरने के बाद भी अगर गंगा में बहती हुई हमारे अस्थियों को कोई कान लगा के पूछेगा तो उस बहती हुई हमारी अस्थियों से आवाज आएगी, भारत माता की जय. हे आमचा एकही वक्ता बोलला नाही, पण काळजी करू नका, आता रिपब्लिकन वाले सोबत आहे. आणि एक एक नाही बरं, आता महायुती सोबत दोन दोन भीम शक्ती आहेत. आदरणीय रामदास आठवले साहेब तर आहेतच आहेत, पण आदरणीय जोगेंद्र कवाडे सर देखील आहेत. आता आपली शक्ती वाढली आहे. मी परवा काही पुण्यात होतो, लोकमतचे ख्यातनाम पत्रकार यजू जोशींनी मला पत्रकार परिषदेमध्ये विचारलं, अरे नरेंद्र आणि देवेंद्र सोबत कसं जमणार? जयदीप, तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. मी सरळ सोप्या भाषेत उत्तर दिलं, देशात नरेंद्र, शिंदे साहेबांसोबत देवेंद्र आणि महायुतीसोबत जोगेंद्र. जमलं की नाही? नरेंद्र, देवेंद्र आणि जोगेंद्र, आता काय चमत्कार होणार आहे भविष्यात बघू. मला एक गोष्ट आपल्याला सांगायची आहे. काँग्रेसवाले सतत टीका करतात, आमचा एकही वक्ता का बोलत नाही? काँग्रेसवाले सतत देवेंद्रजींवर टीका करतात, एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करतात. आता बघा ना, आमच्या एखाद्या वक्त्यांनी हे बोलायला पाहिजे होतं, सकाळचा भोंगा, नाव घेत नाही, सर्वांना माहिती ना सकाळचा भोंगा कोण आहे? सकाळी उठलो नाही आपण, टीव्ही लावला नाही की उबाठा गटाचा एक सकाळचा भोंगा ताई टीव्हीवर येतो, ह्यांनी हे नाही केलं, त्यांनी ते नाही केलं, ते हे करून. अरे जेव्हा उद्धव ठाकरे साहेबांनी भारतीय जनता पक्षाच्या आपल्या महायुतीच्या पाठीत खंजीर खुपसलं, देवेंद्रजींवर खालच्या पातळीत टीका केली, तेव्हा चित्राताई देवेंद्रजींनी सभागृहात सांगितलं, मेरा पानी उतरता देख, समुद्र किनारे पर घर मत बना लेना. देवेंद्रजींनी काय सांगितलं? मेरा पानी उतरता देख, किनारे पे घर मत बना लेना, मैं समुंदर हूं, लौट कर जरूर आऊंगा. हे म्हणणारा या देशातील, या महाराष्ट्रातील एकमेव फायर ब्रँड नेता म्हणजे देवेंद्र फडणवीस. आणि आज उद्धवजी ठाकरे साहेब म्हणतात, टीका करतात. आता ते आदरणीय शरद पवार साहेबांसोबत आहेत. शरद पवार साहेबांचाही आमच्या रिपब्लिकन चळवळीला लई चांगला अनुभव आहे. आज बघा बरं, आजचा दिवस चौदा जानेवारी, आजच्या दिवशी चौदा वर्ष कवाडे सरांनी संघर्ष केला. मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळालं. आजचाच दिवस आणि आजच्याच दिवशी आपला मेळावा होतोय. काही लोक म्हणतात भारतीय जनता पक्ष, शिंदे साहेबांचा पक्ष हे संविधान विरोधी आहे. कसे काय संविधान विरोधी आहे मला समजत नाही. अरे, नरेंद्र मोदी साहेब जेव्हा देशाचे पंतप्रधान झाले, सर्वात पहिले ते भारताच्या संविधानाला नतमस्तक त्यांनी केलं. बाबासाहेबांना ते नतमस्तक झाले. आणि जेव्हा इंदू मिलच्या स्मारकाच्या भूमिपूजनाच्या वेळेस देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब मुंबईला आले, बाबासाहेब आंबेडकरांना वक्ता बोलायला बोललं पाहिजे. देशाचे सन्माननीय पंतप्रधान बोल रहे, देखो बाबा साहब अंबेडकर जी के संविधान ने कैसा चमत्कार कर डाला, देखो बाबा साहब अंबेडकर जी के संविधान ने कैसा चमत्कार कर डाला, एक चाय बेचने वाले को देश का प्रधानमंत्री बना डाला. हे बोलणार प्रधानमंत्री. पण आमचा एकही वक्ता बोलत नाही. आता आम्ही आलो, चिंता करू नका, आम्ही आहो ना. बघा ना, काँग्रेसवाले म्हणतात, ताई माझ्या माहितीप्रमाणे कवाडे सर जेव्हा लोकसभेचे खासदार होते चिमूरमधून, तेव्हा प्रवीणजी पहिल्यांदा संविधान बदलण्याची भाषा जर का या देशात कोणी केली असेल तर ती काँग्रेस पक्षाने केली. आणि काँग्रेसचे अनेक नेते काय बोलायचे की आम्हाला हे संविधान चालणार नाही. पत्रकार मित्रांनो, लिहून घ्या बरं. काय म्हणायचे काँग्रेसचे नेते की आम्हाला हा संविधान, आंबेडकरांचा संविधान, काँग्रेसचे नेते म्हणायचे. तेव्हा आदरणीय कवाडे सरांनी देशाच्या लोकसभेत सांगितलं, अरे जिनको चलने का होश नहीं वो रफ्तार बढ़ाने की बात करते हैं, जिनको चलने का होश नहीं वो रफ्तार बढ़ाने की बात करते हैं, और जिनको सरकार चलाने की तमीज नहीं वो संविधान बदलने की बात करते हैं.
जाब विचारला पाहिजे की नाही? आता इंडिया आघाडी मोठा भयानक चेहरा दिलाय बरं. एक इकडे ओढतो, एक तिकडे ओढतो, एक म्हणतो मी पंतप्रधान, एक पप्पू म्हणतो मी पंतप्रधान बनील, एक पप्पू एक पप्पू दिल्लीतला आणि एक पप्पू महाराष्ट्रातला. माहिती आहे ना कोण कोण आहे ते? आता नाव घेत नाही बरं पत्रकारांसमोर, आता काही छापून माहिती आहे ना. एक पप्पू दिल्ली मधला आणि एक पप्पू महाराष्ट्रातला. आता हे दोघं मिळून काय देशाची वाट लावतात की काय? आता मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची मित्रांनो, या महायुतीच्या माध्यमातून अब की बार चार सौ पार, छत्रपती शिवाजी महाराजांच्या. अर्धे लोकांच्या हातामध्ये फुटले आहे का? आवाज जोरात दोन्ही हात वरती गेले पाहिजे, थोडं वातावरण गरम झालं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा भाषण देणारे थोडी ताकद आली पाहिजे, बरोबर की नाही? म्हणून आजच्या या प्रसंगी जास्त न बोलता मी महायुतीच्या सर्व आदरणीय नेत्यांना नमन करतो आणि ताई आपल्याला एक विनंती करतो की आज हा पहिला आपला महामेळावा होत आहे, महाराष्ट्रात सर्वच ठिकाणी होत आहे, पण जो मान सन्मान आज आम्हाला महायुतीने दिलेला आहे, किरण भाऊ, आशिषजी, प्रवीण भाऊ, जो सन्मान आज आम्हाला भारतीय जनता पक्षाने शिवसेनेने दिलेला आहे, हा सन्मान रिपब्लिकन चळवळीला काँग्रेसने कधी दिला नाही. या बेईमानांना, या काँग्रेसवाल्याला, या उद्धव ठाकरेच्या शिवसेनेला चुकूनही मत देऊ नका. तुम्हाला जर का उद्याचं तुमचं भविष्य उज्ज्वल करायचं असेल तर एकच पर्याय या देशासमोर आहे आणि त्या पर्यायाचं नाव नरेंद्रभाई मोदी आहे. लक्षात ठेवा. आजच्या प्रसंगी जास्त न बोलता माझ्या तोंडून चुकून काही निघून गेले असेल तर सर्व वडीलधारी मंडळी म्हणून कृपया करून मला माफ करा. आणि माझे दोन शब्द संपण्यापूर्वी मी महाराष्ट्रात आणि देशात जिथे कुठे जातो महापुरुषांचा जयघोष करायचा आहे. जयघोष करताना सर्वांचा हात सर्वांच्या आवाज वरती गेले पाहिजे. फुले शाहू आंबेडकरांचा. अरे इतक्या जोरात तुमच्या एकतेचा आवाज येऊ द्या की या बेईमान काँग्रेसवाल्यांच्या चड्ड्या पिवळ्या झाल्या पाहिजे, हो की नाही? फुले शाहू आंबेडकरांचा, महायुतीच्या एकजुटीचा, महायुतीच्या एकजुटीचा. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
या महायुतीच्या मेळाव्याला चौदा घटक पक्षांचे सगळे नेते इथे उपस्थित आहे. आपण या ऐतिहासिक वेळेला पत्रकारांसमोर हातात हात घालून महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात विकासाची कामं करू हे दाखवण्याकरता मी सर्व नेत्यांना विनंती करतो. आपण सर्व पत्रकारांसाठी जो मी विनंती करतो.
महायुतीचा,
महायुतीचा, महायुतीचा, भारत माता की. या महायुतीच्या मेळाव्यासाठी.
आणि त्या ठिकाणी तुम्ही बघा की मोदी मोदीचे नारे कसे लागतात. मालदीवचं छोटंसं उदाहरण, एक असा आमचा नेता, एक असा आपला नेता, एक असं भारताचं नेतृत्व अशी जी एकही ओळ त्या ठिकाणी मोदीजींनी लिहिली नाही. चार फक्त फोटो टाकले, आपण सगळ्यांनी बघितले, एकही शब्द लिहिला नाही. चार फोटो लक्षद्वीप मध्ये टाकले आणि त्याच्यानंतर काय हाहाकार झाला तो आपण बघितला. ये है नया भारत, ये है मोदीजी का भारत. ज्या ज्या ठिकाणी भारताचा अपमान होईल, ज्या ज्या ठिकाणी भारताबद्दल वाईट बोललं जाईल, त्या त्या ठिकाणी कशा पद्धतीने उत्तर द्यायचं हे आपल्या नेत्याला फार चांगलं माहिती आहे. आणि म्हणून मालदीवच्या आम्ही कालपर्यंत बघत होतो, महात्मेजी मालदीवच्या बुकिंग कॅन्सल झाल्या आणि लक्षद्वीपकडे लोकांचा रीग आला. आणि फक्त काय कारण होतं, चार फोटो मोदीजींनी त्या ठिकाणी. जे आज बोलतायत त्यांना सुद्धा जिवंत ठेवायचं काम मोदीजींनी केलं हे तुम्ही विसरू नका. वैक्सीन नहीं लिया होता तो कहां से बोलते तुम्हारे जी, उनको भी जिंदा रखने का काम हे जर कोणी केले असेल तर ते मोदीजींनी केले हे विसरता कामा नये. आज देशातल्या प्रत्येकाला गरीब कल्याणच्या माध्यमातून धान्य दिलं जाते. आज आपण बघतोय की त्या ठिकाणी प्रत्येक घरामध्ये शौचालय द्यायचं काम असेल, घर द्यायचं काम असेल, पाणी द्यायचं काम असेल, या सगळ्या योजना मोदीजींनी या ठिकाणी आणल्या आहेत. मला इथे बसलेल्या मातृशक्तीला सांगायचं आणि तुम्हालाही सांगायचं, काय असा कुठला प्रश्न नाही जो फक्त साहेबांनी ज्याचा उल्लेख केला की रोज सकाळी यायचं, वाटेल त्या पद्धतीमध्ये बोलायचं, ते सर्वज्ञानी, त्यांना फार सिरियसली घेऊ नये आपण सगळ्यांनी. एकशे तीन दिवस आतमध्ये जाऊन आलेला माणूस आहे, डोक्यावर काहीतरी परिणाम झाल्याशिवाय नक्कीच राहणार नाही. और उसके बाद मानने के लिए आभार माना त्यांचे की उबाठा जे काय राहिलंय ते घालवायचं आपल्या बाबांनी केलंय, त्याच्यामुळे त्याचे तर आपण आभारच मानलं पाहिजे. बाबा बोलत राहा, आपल्याला विकास करायचा आहे. ज्या ज्या वेळेला राष्ट्रवादी शरद पवार गट असेल किंवा मग उद्धव ठाकरेंचा उबाठा असेल किंवा काँग्रेस असेल, हे बोलतात त्यांना आठवण करून दिली पाहिजे. या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा एक गृहमंत्री जेलमध्ये जाऊन आलाय, हे दाखवून दिलं पाहिजे, हे सांगितलं पाहिजे. सगळ्या योजना आपल्याला तोंडपाठ आहे, पण त्या योजना आपल्याला माहिती असून जमणार नाही. आपल्याला घराघरामध्ये जाऊन हे सांगायचंय की मोदीजींनी काय केलंय, केंद्राने काय केलंय, राज्याने काय केलंय. मला आजही आठवतंय की आपलं सरकार कसं आहे. मला आठवतंय या या राज्यातल्या प्रत्येकाला असं वाटलं की आता सत्तांतर होतंय आणि देवेंद्रजी त्या ठिकाणी मुख्यमंत्री होतील, सगळ्यांना वाटत होतं. परंतु झालं, देवेंद्रजी म्हटले नाही, एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री होतील आणि मी उपमुख्यमंत्री म्हणून काम करेन. त्याच्यानंतर आपल्याला आणखी गतिमान व्हायचंय, आपल्याला डेव्हलपमेंटकडे जायचंय, म्हणून त्यांनी त्यांचं उपमुख्यमंत्री पद सुद्धा त्या ठिकाणी अजितदादांना दिलं आणि समविचारी आणि विकासाच्या ध्यासाने पछाडलेले हे तिघ जण त्या ठिकाणी एकत्र आले. बंधू भगिनींनो, हे तुम्हाला सगळ्यांना एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री होतील आणि मी उपमुख्यमंत्री म्हणून काम करेन. त्याच्यानंतर आपल्याला आणखी गतिमान व्हायचंय, आपल्याला डेव्हलपमेंटकडे जायचंय, म्हणून त्यांनी त्यांचं उपमुख्यमंत्री पद सुद्धा त्या ठिकाणी अजितदादांना दिलं आणि समविचारी आणि विकासाच्या ध्यासाने पछाडलेले हे तिघ जण त्या ठिकाणी एकत्र आले. बंधू भगिनींनो, हे तुम्हाला सगळ्यांना सांगितलं पाहिजे. आणि त्यामुळे घराघरामध्ये जाऊन आपल्याला अधिकाधिक काम कसं करता येईल, कशा पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचता येईल, याच्यासाठीचं काम तुम्ही आम्ही प्रत्येकाने करणं गरजेचं आहे. सरकार म्हणून सरकार सरकारचं काम करतंय. आपण फार भाग्यवान आहोत की महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा पद्धतीचे नेते आपल्याकडे.
साथ द्या आणि या राज्यामध्ये आमचे युतीचं सरकार, महायुतीचं सरकार परत एकदा अठ्ठेचाळीस जागा जिंकून पुढच्या विधानसभेमध्ये सुद्धा साथ देईल असा विश्वास व्यक्त करतो आणि येथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्यांनी राष्ट्रगीत थांबायचं आहे. सगळ्यांनी राष्ट्रगीत होणार आहे, सगळ्यांनी थांबायचं आहे. मंचावर उपस्थित सगळ्या मान्यवरांचे मी आभार मानते. सगळ्या जिल्ह्यातून आलेले सगळ्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानते. राष्ट्रगीत एक साथ शुरू करेंगे, शुरू कर.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.